जिल्हाधिकाऱ्याच्या पत्राला एसडीएमकडून केराची टोपली. पिंपळगाव रेणुका येथील बोरवेल प्रकरणातील पत्राला भोकरदन येथील उपविभागाधिकारी यांच्याकडून केराची टोपली दाखवण्यात आली आहेत. यामुळं पिंपळगाव रेणुका येथील ग्रामस्थ व ग्रामपंचायतने उपविभागाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. एसडीएमने लेखी आश्वासन दिल्यानंतर या ठिकाणी उपोषण मागे घेण्यात आले.
साहेबाची पहिले दोनदा ऑर्डर निघली ना, कलेक्टर साहेबाची order होती.
कलेक्टर साहेबाचा आदेश असून सुद्धा त्यांनी एक महिना अगोदर.
त्यांनी कारवाई केली नाही.
दादा, आम्ही एक महिन्यापासून
कारवाई करायला सांगितली त्यांना. असा विषय.
सकाळी साहेब येणार, आम्ही त्यांना सर्व सहकार्य काही हरकत नाही.
सगळं सहकार्य करा. हॅलो.
म्हणणं साहेब, अगोदर
मी पण तेच दिलं होतं, पण त्यांनी आता काय झालं, त्यांनी तोडून टाकली.
तो काय म्हणे, एक शब्द तुम्हाला राग येऊ देऊ नका.
ते बंद केला.
तो काय म्हणत होता, ते काय करतील म्हणे, मी काय देतो म्हणे, आम्हालाच माहित म्हणे.
हा.
इतकं किती मजा चालली म्हणल्यानंतर.
कोण माणूस? मी तुम्हाला त्या दिवशी तुम्हीच होते त्यावेळेस पण सांगितलं.
तो म्हणतो ना, मी पाणी विकतो म्हणे.
त्याचा चुकीचं आहे, त्याचं कधी पण काढायला आम्ही तयार आहे. आणि त्याला लगेच मी पत्र दिलं होतं.
सर, त्याचे आरोप तुमच्यावरती आहे ना.
त्याचा काय आरोप कोणी करू
त्याच्यामुळे तुम्ही असं त्याला पाठीशी घालू नका.
काय की आता उद्या आपण तो काढल्यानंतर तुम्ही तुमची लिगल करण्यासाठी प्रोसिजर सुरू करा.
तुम्ही प्रोसिजर करा पहिले. हो, लगेच तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं.
ते तर आहे, पण मग तुम्ही
बोर सेलोदी जे आहे तिथील एका व्यक्तीने त्या बोरवर कब्जा केलेला आहे आणि ग्रामपंचायतला तो बोर ग्रामपंचायतचा आहे. ग्रामपंचायतची अशी विनंती आहे की तो जो सदरील व्यक्ती आहे त्या व्यक्तीने ती मोटर काढावी त्या बोरमधली आणि ग्रामपंचायतची जे अधिकाऱ्याची मोटर ती तिथं बसवावी. त्याचे कमीत कमी प्रशासनाला 2 महिन्यापासून ग्रामपंचायत पत्र देते, तरीही प्रशासनाला ग्रामपंचायतची कोणतीही कागदाची दखल घेतलेली नाही.
ज्यांनी बोरवर ताबा घेतलेला आहे आणि प्रशासन त्याच्या सोबत आहे आणि आम्ही व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे त्यांची नोंद घेतल्यानंतरही प्रशासन आमच्याकडे कोणतीही बाजू मांडत नाही आणि संबंधित अनाधिकृतपणे केलेल्या व्यक्तीला पाठीशी घालत आहे आणि काहीतरी त्याचं साटेलोटा आहे असं उघडं होतं. म्हणून आम्ही प्रशासनाला एवढी विनंती करतो का 13,000 वस्तीचं गाव पाणी त्यांना सुरळीत मिळालं पाहिजे आणि हे टंचाई मुक्त झालं पाहिजे. प्रशासनाने याची जाण झाली पाहिजे, नसतं आम्ही हे आंदोलन सोडत मागे घेत नाही जोपर्यंत अनाधिकृत बोरमधून मोटर काढून आमच्या अधिकाराची मोटर तोपर्यंत फिट होत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेत नाही.
कारण गेल्या एक महिन्यापासून या प्रशासनाला आम्ही ग्रामपंचायत निधीतून धामणा धरणामध्ये घेतलेला बोर, ज्या बोरला की जिवंत पाणी आहे, त्या बोरमधील अतिक्रमण काढण्यासाठी वेळोवेळी कागदपत्री निवेदन सादर केले, परंतु झोपेचं सोंग घेतलेल्या या प्रशासनानं आजपर्यंत तागायत कोणत्याही प्रकारची कारवाई संबंधित व्यक्तीवर केली नाही. या संबंधित व्यक्तीचं आणि प्रशासनाचं काहीतरी गौडबंगाल आर्थिक बाजूने या ठिकाणी झालेलं आम्हाला या ठिकाणी निदर्शन निदर्शनात येत आहे. कारण एवढा वेळ लागून सुद्धा हे लोक, ही प्रशासकीय मंडळी या एका व्यक्तीवर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यास पुढे होत नाही. जे एक 12,000 लोकवस्तीचं गाव एका व्यक्तीमुळे पाण्यासाठी वंचित राहत आहे, याच्यामध्ये नक्कीच काहीतरी गौडबंगाल.
तिथं पाणी नसल्यामुळं आज खूप मोठ्या प्रमाणावर त्या गावामध्ये पाणी टंचाई आहे आणि त्या पिण्याचे पाणी नसल्यामुळं त्यांनी तो जो अगोदरचा बोर घेतलेला आहे त्या बोरमध्ये मोटर टाकून गावाला पाणी आणावं अशी त्या ग्रामपंचायतची इच्छा आहे. परंतु त्या ठिकाणी अनधिकृत काही लोकांनी त्या बोरमध्ये मोटर टाकलेली आहे आणि ती मोटर काढून घ्यावा आणि आमच्या ग्रामपंचायतला त्या ठिकाणी मोटर टाकू द्यावा अशी विनंती एक महिन्या अगोदरपासून प्रशासनाला या मंडळींनी सगळा पत्रव्यवहार केलेला आहे. एवढा पत्रव्यवहार करून सुद्धा प्रशासन त्याच्यावर काहीही निर्बंध करायला तयार नाही किंवा त्या अनधिकृत माणसाला त्याची मोटर काढून घ्यायला भाग पाडत नाही. त्याची मोटर काढल्याशिवाय यांना मोटर टाकता येत नाही. जर कदाचित या गावातील सर्व माणसं त्या ठिकाणी मोटर टाकण्यासाठी गेले, त्या ठिकाणी एखाद्या वेळेस मारहाणी होऊन जीवितहानी होऊ शकते आणि याचा 100% जबाबदार या ठिकाणी प्रशासन राहील. त्यांनी.